लोकसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र घोंगावत आहे आणि या वाऱ्यासोबतच नेते मंडळी, इच्छुक उमेदवार देखील पक्षाच्या तिकिटावर अधिकृत जागा मिळवण्यासाठी सैरभैर फिरताय. आधीच युती महाआघाडीमुळे एक एक जागा मिळवण्यासाठी आपापसातच रस्सीखेच तर कुठे तडजोड करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. यात मिळाली जागा तर आनंदच आहे आणि नाही मिळाली तर मनावर दगड ठेवून युती आघाडीचा धर्म पाळत प्रचाराला भिडायचं आणि नाही पटलं तर चुलीत गेला पक्ष म्हणत पक्षांतर किंवा बंडखोरी, कशालाच मागं पुढे पाहायचं नाही, अशी काहीशी परिस्थिती वजा चित्र प्रत्यक्षात मतदानाच्या आखाड्यात नशीब आजमावण्यासाठी पाहायला मिळतंय. पण म्हणून काय झालं, जागा वाटप थोडीच थांबतं. कुठे सामंजस्याने तर कुठे बळदाटीने म्हणा, महायुती असो की महाआघाडी, दोघांनीही जागा वाटपाचा तिढा काही अंशी सोडवत आपले जवळपास उमेदवार जाहीर केले आहेत. तरी महत्त्वाच्या आणि तितक्याच प्रतिष्ठेच्या काही जागांवर उमेदवार देण्यासाठी अजूनही मार्ग सापडलेला दिसत नाही. पण घंटानाद तर झालाय, त्यामुळे झालंच तर सामंजस्याने नाहीतर बळदाटीने म्हणा, जागांचा अंतिम वाटप लवकरच होईल. पण ठरलेल्या जागांवर कोणत्या मतदारसंघात कोण आहेत एकमेकांचे विरोधी उमेदवार, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभम धांडे आणि आपण पाहत आहात VishayKa Marathi. तर पहिल्या टप्प्यामध्ये या उमेदवारांमध्ये असेल मुख्य लढत. 19 एप्रिल रोजी रामटेकमध्ये राजू पारवे विरुद्ध रश्मी बर्वे, नागपूरमध्ये नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे, भंडारा गोंदियामध्ये सुनील मेंढे विरुद्ध प्रशांत पडोले, गडचिरोली चिमूरमध्ये अशोक नेते विरुद्ध नामदेव किरसन, चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर अशा लढती होतील. तर महाराष्ट्राच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 26 एप्रिल रोजी बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडेकर, अकोल्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळेल. यामध्ये अनुप धोत्रे, डॉक्टर अभय काशीनाथ पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये लढत असेल. याशिवाय अमरावतीमध्ये नवनीत राणा विरुद्ध बलवंत वानखेडे, वर्ध्यामध्ये रामदास तडस विरुद्ध अमर काले, यवतमाळ वाशिममध्ये राजश्री हेमंत पाटील विरुद्ध संजय देशमुख, हिंगोलीमध्ये बाबूराव कदम विरुद्ध नागेश आष्टीकर, नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर विरुद्ध वसंतराव चव्हाण आणि परभणीमध्ये महादेव जानकर विरुद्ध संजय जाधव अशा लढती पाहायला मिळतील. तर महाराष्ट्राच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये 7 मे रोजी कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक विरुद्ध शाहू शहाजी छत्रपती, बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे, रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते, लातूरमध्ये सुधाकर शृंगारे विरुद्ध शिवाजीराव कलगे, सांगलीमध्ये संजय काका पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील, सोलापूरमध्ये राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे, हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील अशा लढती होतील. याशिवाय या तिसऱ्या टप्प्यात म्हाडामध्ये महायुतीकडून बीजेपीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र महाविकास आघाडीकडून अद्याप या ठिकाणी कुठलाही उमेदवार देण्यात आलेला नाहीये. याशिवाय धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा या जागांवर महायुतीकडून कुठलाही उमेदवार देण्यात आलेला नाहीये.
मात्र महाविकास आघाडीकडून धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर, रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी विनायक राऊत आणि सातारामध्ये शशिकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या चौथ्या टप्प्यामध्ये म्हणजेच 13 मे रोजी नंदुरबारमध्ये डॉक्टर हिना गावित विरुद्ध गोवल पाडवी, जळगावमध्ये स्मिता वाघ विरुद्ध करण पवार, रावेरमध्ये रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील, जालन्यामध्ये रावसाहेब दानवे विरुद्ध डॉक्टर कल्याण काळे, मावळमध्ये श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग पाटील आणि पुण्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळेल. यामध्ये मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि नुकतेच मनसेमधून बाहेर पडून वंचितच्या तिकिटावर उमेदवारी मिळवलेले वसंत मोरे यांच्यामध्ये ही लढत असेल. शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे, अहमदनगरमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके, शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे, बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे यांच्यामध्ये लढत असेल. तर याच चौथ्या टप्प्यामधील छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर महायुतीकडून अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि यानंतर महाराष्ट्राच्या अंतिम आणि पाचव्या टप्प्यामध्ये 20 मे रोजी धुळ्यामध्ये डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध डॉक्टर शोभा बच्छाव, दिंडोरीमध्ये डॉक्टर भारती पवार विरुद्ध प्राध्यापक भास्कर भगरे, भिवंडीमध्ये कपिल मोरेश्वर पाटील विरुद्ध सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे, मुंबई उत्तर पूर्वमध्ये मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दिना पाटील, मुंबई दक्षिण मध्यमध्ये राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई यांच्यामध्ये मुख्य लढत होईल. तर याच पाचव्या टप्प्यामधील महत्त्वाच्या अशा नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण आणि मुंबई उत्तर मध्य या जागांवर महायुतीकडून उमेदवार देण्यात आलेला नाहीये. तर याच जागांवर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार देण्यात आले आहे. यामध्ये नाशिकच्या जागेवर राजाभाऊ वाजे, पालघर भारती कांबडी, कल्याणमध्ये वैशाली दरेकर, ठाण्यामध्ये राजन विचारे, मुंबई उत्तर पश्चिमसाठी अमोल कीर्तीकर आणि मुंबई दक्षिणमध्ये अरविंद सावंत यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर उर्वरित मुंबई उत्तर मध्य आणि मुंबई उत्तर या जागांवर महाविकास आघाडीकडून देखील उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाहीये. तर मुंबई उत्तर या जागेवर पियुष गोयल यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीकडून अद्याप या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेला नाहीये. तर अशा या लढती या होणार आहेत. याशिवायही कोणी जायंट किलर म्हणून समोर येतं का हे पाहणं विशेष असेल. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचा अंदाज काय आहे की यापैकी कोणते उमेदवार 100% बाजी मारतीलच, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी VishayKa मराठीला सबस्क्राईब करा.